नमस्कार, Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्याबरोबर माझ्या आजीची एक रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे हरभऱ्याची गरगटी भाजी. ही भाजी चवीला तर टेस्टी लागतेच, पण तितकीच ती पौष्टिकसुद्धा आहे. या भाजीवर जी आंब असते त्यामुळे ही खूप छान लागते आणि ही आंब औषधीसुद्धा असतेच. तसेच या भाजीमध्ये फायबरसुद्धा भरपूर प्रमाणात असतात. ही भाजी आपल्याला ओलीसुद्धा करता येते आणि वाळवूनसुद्धा करता येते. तर ही कशी करायची हे मी अगदी छोट्या छोट्या टिप्ससहित व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, म्हणून अगदी शेवटपर्यंत जरूर बघा आणि आवडल्यास लाईकसुद्धा जरूर करा. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हरभऱ्याची गरगटी भाजी करण्यासाठी इथं मी स्वतः शेतात जाऊन हरभऱ्याची ताजी ताजी भाजी याप्रमाणे खोडून आणलेली आहे. ही भाजी आपल्याला मार्केटमध्ये सुद्धा उपलब्ध होते. तर बघा, अशी ही तीन पाण्याच्या शेंडाची भाजी आपल्याला भाजीसाठी लागते. तर ही भाजी ओलीसुद्धा करतात आणि वाळवूनसुद्धा करतात आणि याची सुकीसुद्धा भाजी करता येते आणि गरगटीसुद्धा करता येते. तर आता ही आपल्याला वाळवून घ्यायची आहे. या भाजीची सुकी भाजी कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे आणि लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंकवर जाऊन अवश्य बघा. तर बघा, याप्रमाणे मी दोन मोठ्या पराती घेतलेल्या आहेत आणि यामध्ये भाजी वाळण्यासाठी अगदी व्यवस्थित अशी पातळ पसरून घेतलेली आहे आणि दोन दिवस उन्हात ठेवून आपल्याला ही भाजी चांगली कडकडीत अशी वाळवून घ्यायची आहे. तर बघा, याप्रमाणे परातीमध्ये ठेवून ही आता मी उन्हात ठेवून देते आणि आता ही वाळल्यानंतर पाहूयात. तर बघा, दोन ते तीन दिवस उन्हात ठेवून भाजी मी चांगली कडकडीत अशी वाळवून घेतलेली आहे. भाजीचा आपल्या हाताने चुरा झाला पाहिजे इतपत आपल्याला ती वाळवून घ्यायची, म्हणजे ती अगदी व्यवस्थित टिकते, तिला कीड वगैरे लागत नाही. अगदी पाच ते सहा महिने ही आरामात टिकते आणि ज्यावेळेस पावसाळ्याच्या दिवसात आपल्याला भाजीला काही नसतं किंवा उन्हाळ्यातसुद्धा जेव्हा भाजीला काही उपलब्ध नसतं त्यावेळेस आपल्याला हिची भाजी करून खाता येते. तर बघा, याप्रमाणे मी भाजी व्यवस्थित बारीक करून घेतलेली आहे आणि या भाजीतील आता या ज्या थोड्याशा मोठ्या मोठ्या काड्या जर असतील तर त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपली एकसारखी अशी ही भाजी तयार होईल. सगळ्या भाजीचा एकदम चुरा न करता जेवढी आपल्याला लागणार आहे तेवढीच भाजीसुद्धा आपण चुरून घेऊ शकतो आणि राहिलेली तशीच आपण फ्रीजमध्ये जरी स्टोअर केली तरी ती व्यवस्थित राहते. आता आपल्याला हिची भाजी करायची आहे आणि ही अगदी व्यवस्थित एकसारखी व्हावी म्हणून ही मी थोडीशी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते आणि आता यामध्ये एक दोन चमचे मी बेसन पीठ घालणार आहे. बेसन पिठाऐवजी ज्वारीचं किंवा बाजरीचं सुद्धा पीठ आपण इथं वापरू शकतो, त्यामुळे एकसारखी अशी आपली भाजी तयार होते. तर आता बघा, ही मी मिक्सरला थोडीशी बारीक करून घेते.
मिक्सरला बारीक करून घेतल्यामुळे भाजी तयार झाल्यानंतर एकीकडे पाणी आणि एकीकडे भाजी असं न होता एकसारखी अशी आपली भाजी तयार होते. तर बघा, आता इथं मी भाजीसाठी एक छोटंसं वाटण तयार करून घेते. तर दहा ते बारा हिरव्या मिरच्या मी इथं घेतलेल्या आहेत आणि यामध्ये आता आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं घालून याचा आपल्याला पाणी न घालता जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. बघा, आपलं वाटण इथं तयार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे खलबत्त्यामध्ये सुद्धा कुटून घेऊ शकता, म्हणजे अगदी व्यवस्थित जाडसर असं याचा मिरचीचा ठेचा तयार होईल. आता हा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. याचबरोबर आपल्याला भाजीसाठी लागणार आहे भिजवलेली चणा डाळ आणि शेंगदाणे. तर इथं मी अर्धी वाटी चण्याची म्हणजे हरभऱ्याची डाळ एक दोन तास अगोदरच भिजत टाकली होती. तर बघा, डाळ अगदी व्यवस्थित भिजलेली आहे आणि त्याचबरोबर अर्धी वाटी शेंगदाणेसुद्धा मी इथं भिजत टाकले होते. बघा, आपले शेंगदाणेसुद्धा अगदी व्यवस्थित असे भिजलेले आहेत. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी मी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक दोन चमचे तेल टाकून घेऊयात. आणि आता तयार करून घेतलेला जे आपलं वाटण आहे म्हणजेच मिरचीचा ठेचा यामध्ये टाकून घेऊ आणि अगदी एक मिनिटभर व्यवस्थित तळून घेऊयात. अशा प्रकारे एक मिनिटभर मिरची तळून घेतल्यामुळे लसणाचा आणि मिरचीचा कच्चापणा कमी होतो आणि चवीला भाजी छान लागते. आता यामध्ये घालूयात भिजवलेली चणा डाळ आणि शेंगदाणे. आता डाळ आणि शेंगदाणेसुद्धा आपल्याला या मिरचीबरोबर तेलात व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. यामुळे डाळीचा कच्चा येणारा जो वास असतो तो सुद्धा निघून जाते आणि डाळ पटकन शिजते आणि चवीला सुद्धा छान लागते. तर बघा, एक मिनिटभर डाळ आणि शेंगदाणे सुद्धा मी यामध्ये परतलेले आहेत. तुम्ही यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट वापरला तरी सुद्धा भाजी चवीला चांगली लागते आणि दिसायला सुद्धा ती छान दिसते. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर जेवढी आपल्याला भाजी करायची आहे तितकं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर साधारणपणे मी इथं दोन ग्लास पाणी भाजीसाठी वापरलेलं आहे. तुम्हाला जेवढी भाजी करायची आहे त्या प्रमाणात इथं तुम्ही पाणी वापरू शकता. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि चवीपुरतं मीठ टाकूयात. तर अर्धा चमचा इतकं मीठ यामध्ये मी टाकलेलं आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि याला उकळी येऊ देऊयात. चांगली खळखळून उकळी आली की यामध्ये आपल्याला भाजी टाकायची आहे. तर बघा, पाण्याला चांगली खळखळून अशी उकळी आलेली आहे. आता आपण जी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली भाजी आहे ती यामध्ये टाकून घेऊयात. सगळी भाजी एकदम न टाकता जशी लागेल अशी भाजी आपण यामध्ये घालणार आहोत. म्हणजे आपल्याला अंदाज येईल की भाजी आपल्याला किती पातळ किंवा घट्ट करायची आहे. तर बघा, अगोदर मी थोडीशी भाजी टाकली होती आणि आता पुन्हा राहिलेली भाजी यामध्ये टाकून घेते.
ही भाजी आपल्याला फक्त या दिवसातच उपलब्ध होते, म्हणून म्हणजे वर्षातून एकदाच मिळते, म्हणून जेव्हा आपल्याला बाजारामध्ये ती उपलब्ध होते तेव्हा ती आणून आपल्याला वाळवून याप्रमाणे स्टोअर करून ठेवायची आहे, म्हणजे आपल्याला हवी तेव्हा ती करून खाता येते. ही चवीला खूप छान लागते, तुम्ही एकदा नक्कीच करून खाऊन बघा. माझी खात्री आहे तुम्हाला ती नक्कीच आवडेल. बघा, इथं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली सगळी भाजी यामध्ये टाकली आहे, तरी देखील मला ही अजून थोडीशी पातळ वाटते, तर अजून घट्ट करण्यासाठी यामध्ये मी अजून थोडी भाजी टाकलेली आहे. लागेल या प्रमाणात तुम्ही इथं भाजी वापरू शकता. बाजरीच्या गरम गरम भाकरीबरोबर ही भाजी खूप छान लागते किंवा तुम्ही चपातीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस आपल्याला भाजीला काही उपलब्ध नसते त्यावेळेस ही भाजी आपल्याला आवर्जून करून खाता येते. तर बघा, आता गॅसची फ्लेम बारीक करून चार ते पाच मिनिटे आपल्याला ही शिजवून घ्यायची. भाजी शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, पण यामध्ये आपण जी चण्याची डाळ आणि शेंगदाणे टाकलेले आहेत ते शिजण्यासाठी चार ते पाच मिनिटे आपल्याला ही शिजवून घेणे गरजेचं आहे. तर बघा, साधारणपणे चार पाच मिनिटानंतर पाहूया, नुसत्या सुगंधाने खावीशी वाटावी इतकी सुंदर ही हरभऱ्याची आपली गरगटी भाजी इथं तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि अगदी एकसारखी अशी आपली इथं हरभऱ्याची गरगटी भाजी तयार झालेली आहे. याप्रमाणे एकदा हरभऱ्याची गरगटी भाजी तुम्ही नक्कीच करून बघा. माझ्या आजीची ही gargati bhaji करायची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.